अमोल कोल्हे यांना निवडून आणण्यासाठी मी स्वतः जीवाचं रान केलं होतं, अजित पवार यांचं वक्तव्य. पाण्याचे साठे गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहेत. राज्यात सगळीकडे अशी परिस्थिती आहे. कॅबिनेटमध्ये पाण्याची परिस्थिती सांगितली जाते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सूचना दिल्या, पाणी पिण्याला द्या आणि नंतर शेतीला द्या. जलसंपदा विभागाला पुन्हा सूचना दिल्यात. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाण्याची पातळी पुण्यात कमी आहे. अवकाळी पावसामुळे अनेक फळं आणि पिकांचं नुकसान झालंय. तात्काळ पंचनामे सुरू झालेत. केंद्र सरकारने जे नियम ठरवलेत आणि मदत पुनर्वसन मंत्रालयाला सूचना देखील दिल्या गेल्यात. माझं अमित शहा यांच्याशी बोलणं झालं नाही. भोपाळमध्ये त्यांच्याशी भेट झाली. पंचवीस तीस टक्केपर्यंत तोडगा निघालाय. इतर पाच ते सहा कामांसाठी अमित शहा यांच्याकडे जावं लागेल आणि लवकरच तारीख मिळेल. या सर्वेला काही अर्थ नसतो. कुठल्या भागातील हा सर्वे झाला ते पाहावं. आम्ही युती केली आहे, आमच्याकडे अजून काळ आहे आणि वातावरण आमच्याकडे वळेल हे बघूया. मी प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही. मी काही ज्योतिषी नाही. पहिल्यांदा महायुतीचे पंतप्रधान उमेदवार मोदी आहेत. समोर कोणी आहे का? प्रत्येकाला उभे राहण्याचा अधिकार आहे. मोदी पाहिजे का दुसरे कोणी पाहिजे? मी स्पष्ट बोलणार आहे. नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पंतप्रधान पदासाठी कोणीही उमेदवार नाही. शेतकरी अडचणीत आला तेव्हाही आम्ही मदत केली होती. आता नव्याने आकडा येईल तेव्हा किती रक्कम इन्शुरन्सला जाईल हे बघितलं जाईल. या देशाची प्रतिमा उंचवणारं काम कोण करू शकेल याचं काम असतं. आणि आपण तीन राज्याच्या निवडणुकांचा अनुभव घेतलाय. तेलंगणामध्ये पण आपण पाहिलं की तिथले मुख्यमंत्री आधी जाहिराती देऊन सुद्धा त्यांचे सरकार गेलं. मी काय भाषण करावं याचा तुम्हाला त्रास होतोय का? माझ्या मतदारांशी काय बोलावं हा माझा प्रश्न आहे. मी मतदाराला आव्हान नाही केलं, माझ्या कार्यकर्त्यांशी बोललोय. अनेक मंत्री त्यांच्याशी बोलतायत आणि त्यांची समजूत काढतायत. पुणेकरांना कशाला काळजीत पाडता? फेब्रुवारीमध्ये कालवा समितीची बैठक घेऊ. पाच वर्षात एका खासदाराने त्याचा मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. त्यांनी मतदारसंघात दुर्लक्ष केलंय. त्यांना निवडून आणण्यासाठी मी स्वतः जीवाचं रान केलं होतं. मी बोलणार नव्हतो, पण यांना आता उत्साह आलाय. कोणाला पदयात्रा सुचते, कोणाला संघर्ष यात्रा काढायची सुचते. आम्हाला वाटले होते की ते उत्तम वक्ते आहेत. संभाजी महाराज यांच्याबद्दल उत्तम भूमिका त्यांनी बजावली होती. शिरूरमध्ये पर्याय देणार, तुम्ही काळजी करू नका. तिथे असलेला उमेदवार निवडूनच आणणार.
तर मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर, उपमुख्यमंत्र्यांच्या, इव्हन काल देवेंद्रजींनी पण त्यांना आवाहन केलं. त्याचबरोबर काही मंत्रिमंडळातले सहकारी चर्चा करतायत. चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न मनापासून महायुतीचा चाललेला आहे.
त्यांना देखील ते काल तुम्ही अशा सूचना केल्यात की एका साईडला स्टँड घ्या, फक्त दोन्ही साईडला वाग.
नाही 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 ज्यांना माझ्याबरोबर यायचंय त्यांनी माझ्याबरोबरच या. ज्यांना दुसऱ्या बाजूने जायचंय तर त्यांनी दुसऱ्या बाजूने. माझ्या काय मी काय हुकुमशाही आहे का माझ्या बाजूने? ज्यांना यायचं असेल त्यांनी मग माझी बाजू घेतली तर दुटप्पी भूमिका घेऊ नका असं म्हटलं. मेहरबानी करा, खरं जे बोलतो तेच सांगा.
पण कार्यकर्ता अजूनही दोन्ही दोन्ही बाजूंनी आहेत.
अजून बरेच कार्यकर्ते जे दोन्ही बाजूंना दिसतात, पवार साहेबांच्याही कार्यक्रमाला दिसतात, तुमच्याकडेही दिसतात.
असू दे ना, एक मिनिट, मला सांगायचं आहे, काम मी केलेलं आहे.
मी सांगायचं काम केलेलं आहे. आता बघू काय त्याच्यात फरक होतोय का नाही.
पुढे काय भूमिका घेणार का तुम्ही?
दादा, दोन खासदारांचा पुण्यात मोर्चा.
मीच घेतो. मला माझ्या दृष्टीने जे योग्य वाटेल ती भूमिका घ्यायला मला मुभा आहे. त्याच्यामध्ये बाकीच्यांनी कोणी मला टोकायचं काही कारण नाही.
दादा, राष्ट्रवादीच्या दोन खासदारांचा पुण्यात मोर्चा रॅली सुरू होतीये. मोर्चा शिवनेरी पासून सुरू होतोय, पुण्यात सभा होतीये सगळ्या मागण्यांच्या विरोधात.
चांगली गोष्ट आहे, परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता, मला राजीनामा द्यायचा. त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं, परंतु ते मधल्या काळामध्ये साही विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं, मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर, ह्याच्यावर, आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो, अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या. मी एखादी बोलणार नव्हतो, परंतु आता ह्यांना आता उत्साह आलाय, निवडणुका आल्यात ना जवळ, त्याच्यामुळे एक एक पदयात्रा आणि पदयात्रा, कोणाला संघर्ष यात्रा सुचती, कोणाला पदयात्रा सुटली सुचती, चालायचं. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडायचा अधिकार आहे. पदयात्रा काढा. मी पण सगळ्यात साही तालु तालुक्यामध्ये सांगतो की काय कशा पद्धतीनं ह्यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या पाच वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलंय.
दादा, उमेदवारी द्यायला तुम्ही चुकला म्हणजे.
कुणाला त्यावेळेस त्यावेळेस उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीने उमेदवारी दिलेली होती, परंतु नंतरच्या काळामध्ये ते इतक्या लवकर, वास्तविक आता तुला उद्याच्याला मी खासदारकी दिली तर तू विचार करायला पाहिजे, आपण निवडून आलो तर पाच वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल, संपर्क ठेवावा लागेल, लोकांची कामं करावी लागतील, त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील. परंतु जर तू पहिल्या वर्षा दोन वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागला मला राजीनामा द्यायचा, तर मग आम्ही काय, आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो, थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो. आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं, कशा पद्धतीने करावं, हा ज्याचा त्याचा अधिकार असतो. आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व वक्तृत्व चांगलं आहे, उत्तम कलाकार आहे, संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना, ग्रामस्थांना, महिलांना त्याच्या सिरियल लागायचे त्यावेळेस खिळून ठेवण्याचं काम केलं. हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच, पण ते प्लस पॉईंट आहे आहे तू तू काळजीच करू नको.
अल्टरनेटिव्ह आहे का कोणी आता?
तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
क्या बात है.
दुसरं दुसरं अजून
दादा, एबीपी माझा दादा एबीपी माझा आणि सी वोटरकडून जो एक सर्वे करण्यात आलेला आहे राज्यभर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जास्त सीटं मिळताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये सव्वीस ते अठ्ठावीस महाविकास आघाडी आणि भाजप एकोणीस ते एकवीस अशा पद्धतीने तो सर्वे आहे.
आपल्याला आपल्याला एक माही आपल्याला माहिती आहे, ह्या सर्वेला काही आधार नसतो.
दादा
विधानसभेच्या पाच राज्यांच्या निवडणुकीचे सर्वे आपण आठवा आणि निकाल काय झाले ते पण आपण आठवा. ह्यामध्ये तुम्ही किती लोकांना, काही जर दहा हजारला विचारतात, पंचवीस हजारला विचारतात, पन्नास हजारला विचारतात, साठ हजारला विचारतात. आता ते विचारत असताना कुठल्या भागातला सर्वे झालेला आहे त्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. आणि त्यांनी सर्वे केलेला असला तरी देखील आम्ही तिन्ही पक्ष मिळून महायुती केलेली आहे, आम्ही त्याची काळजी घेऊ. आणि अजूनही आमच्या हातात काही काळ आहे, त्याच्यामध्ये कुठं आणखीन कसं वातावरण हे महायुतीच्या बाजूला झुकेल अशा प्रकारचा प्रयत्न मनापासून आम्हा लोकांचा राहील.
बर दादा, पण एबीपी माझा आणि सी वोटरचा जो सर्वे बऱ्यापैकी बरेचदा खरा ठरलेला आहे.
तुमच्या तुमच्या कांदा
मी सांगितलं ना की आम्ही आमचं काम करू.
कांदा कांदा निर्यातीच्या बाबतीत.